रायगड जिल्ह्यात MS Rochlani trading कॉर्पोरेशनच्या दगडखान्यात सततच्या ब्लास्टिंगमुळे स्थानिकांच्या घरांना तडे गेले, छताचे पत्रे फुटले आणि लोकांना घर खाली करण्याची वेळ आली. मात्र एवढे नुकसान सहन करूनही स्थानिकांना त्याच दगडखान्यात नोकरी मिळत नाही. स्थानिकांनी आरोप केला आहे की आमची घरे उद्ध्वस्त झाली, कुटुंब उघड्यावर आली, पण कंपनी बाहेरच्या मजुरांना काम देते आणि आम्हाला नाकारते. हा सरळ सरळ अन्याय आहे. या मागणीकडे प्रशासन आणि कंपनी दोघेही दुर्लक्ष करत असल्याने आझाद समाज पार्टीच्या रायगड जिल्हाध्यक्ष सचिन भालेराव यांनी कंपनीच्या व्यवस्थापनाला थेट इशारा दिला आहे.
हे इथले स्थानिक गणेश मोरे आहेत. यांचं घर आपण बघा, इथं समोरच यांचं घर आहे. यांच्या घराला या क्वारीमध्ये जे कधी कोणत्याही वेळी सुरुंग लावले जातात, मोठे मोठे हादरे इथे बसतात. आणि यांच्या घराला तडे गेलेले आहेत. यांचं घर अख्खं धुळीने भरलं गेलेलं आहे. या गोष्टीमुळे यांना घर पण सोडावं लागलेलं आहे. आणि एवढं सगळं हे करून यांना इथं हे कामं, पूर्वी जी कामं भेटत होती ही मागायला जातात, तर यांना कामं पण दिली जात नाही आहे. म्हणजे मग स्थानिकांनी काय मरायचं का इथं? हे प्रशासनाने थोडी याची दखल घेतली पाहिजे. तहसीलदार साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी, इथं आमदार साहेबांनी लक्ष टाकून हे स्थानिकांच्या रोजगारासाठी प्रयत्न केले पाहिजेत, एवढी मी त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे. जय भीम.
तर मी गणेश मोरे, नवघर शेणगाव रहिवासी. ही मागं जी क्वारी दिसत आहे, मोनिका कंस्ट्रक्शन जुनं नाव, आता सध्याचं रोचलानी ट्रेडिंग कॉर्पोरेशन नावाने चालते. आणि पहिल्यापासून आता भरपूर मात्रामध्ये यांचं ब्लास्टिंग जोरात होतो आहे आणि धूळ माती पण खूप उडते. त्याच्यामुळं माझ्या घराला तडे गेलेले आहेत, पत्रे फुटलेत, ते आता साहेबांनी शूटिंगमध्ये दाखवलेलं आहे. आणि भिंतांना पण सध्याच्या काळात 15-20 दिवसाच्या काळात घरांना मोठे मोठे तडे गेलेले आहेत आणि पत्रेही फुटलेले आहेत माझे. याच्या अगोदरही असेच चालत होतं, त्याच्यामुळं आम्हाला धुळी आणि ब्लास्टिंगमुळं इथून पलायन करावं लागलं.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज आपण खोपोली माणकिवली नवघर येथील शेणगाव येथील जी दगडाची खाण स्टोन क्रशरची, जिथे भरपूर मोठ्या प्रमाणात दगडाचं उत्पादन जे आहे सगळं खाणीतून काढलं जातं आणि बराच दगड सप्लाय केला जातो. ते तिथेच असा प्रकार आपल्याला समजला आहे का इथे जे स्थानिक आहे, स्थानिकांना पूर्वी जी कामं भेटत होती ती आता मिळत नाही आहेत. त्याच्यामुळे इथले स्थानिक जे आहेत ते बेरोजगार होऊन अस्ताव्यस्त झालेले आहेत. तर अशा वेळी आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून मी आज इथं जे MS लोचलानीचे जे इथे मॅनेजर आहेत त्यांना मी आज एक विनंतीपूर्वक निवेदन दिलेलं आहे का येथील स्थानिकांना जी पूर्वी कामं भेटत होती ती कामं भेटण्यात यावी.
थोडक्यात सांगायचं म्हटले का इथे 4-5 वर्षापूर्वी जे पप्पूशेठ रोशलानी होते, त्यांचे तेव्हा जे इथले मालक होते तेव्हा इथल्या स्थानिकांना सर्वांना सोबत घेऊन ते थोडी बारीक सारीक कामं देत होते. परंतु नंतर आता जेव्हापासून दुसऱ्या MS Rochlani company जेव्हापासून अस्तित्वात आली आहे तेव्हा ही भरपूर जी आहेत महत्त्वाची जी कामं आहेत ती बाहेरच्या लोकांना दिली जात आहेत. तर आणि आपल्या लोकांना सिक्युरिटी गार्ड म्हणा, ऑफिसमध्ये म्हणा, म्हणजे अशी कामं दिली जातात. आणि जी महत्त्वाची मोठी मोठी कामं आहेत का इथून जे मोठे पैसे कमवायची जी साधनं आहेत ती सर्व बाहेरच्या लोकांना दिली जात आहे. म्हणून इथल्या सर्व लोकांनी आणि सर्व लोकप्रतिनिधींनी ही गोष्ट थोडीशी विचारात घ्या. इथल्या स्थानिकांना रोजगार कसा मिळेल? आपल्या कर्जत खालापूरमध्ये इथं एवढं मोठं काम चालू असताना, एवढं मोठं उत्पन्न इथं होत असताना स्थानिक मात्र आपला उपाशी मरत आहे. तर सर्वांना मी विनंती करतो की आपल्या स्थानिकांच्या रोजगारासाठी आपण सर्वांनी या स्थानिकांना मदत करणं गरजेचं आहे. जय भीम, जय शिवराय.